नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. The Jute Corporation of India Limited, a Government of India enterprises under by Ministry of Textile यांच्या अंतर्गत इथे recruitment निघालेली आहे. तर कुठले पदं आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. The Jute Corporation of India Limited यांच्या अंतर्गत इथे recruitment निघालेली आहे. महत्त्वाची वेबसाईट लक्षात घ्या, ww.jutecorp.in. यात fresh recruitment and special recruitment drive SRD first attempt इथे घेण्यात येत आहे. डिटेल्स याबद्दलची माहिती आपण बघूयात. तर accountant IDA pay scale 28,600 ते 1,15,000. तर यासाठी M.Com with advance accountancy and audit, a special subject with 5 years experience यासाठी लागणार आहे. BCom असेल तर 7 वर्षाचा अनुभव तुम्हाला लागेल. नंबर ऑफ वॅकन्सी आहेत 23 आणि कास्ट वाईज इथे वॅकन्सी दिलेल्या आहेत. एज लिमिट जी आहे ती 30 वर्षाची आहे. ज्युनियर असिस्टंट आहे, S3 pay scale असेल 21,500 ते 86,000. Graduate or equivalent from a recognized university, MS Word एक्सेलचं त्यांना मिनिमम टायपिंग स्पीड 40चा असणं गरजेचं आहे. 25 वॅकन्सी या पदाच्या आहेत. त्यानंतर ज्युनियर इन्स्पेक्टर S3 21,500 ते 86,500, 12वी pass, equivalent with 3 year experience in purchase, sales, raw jute, its grading and assorting, baling, storage, ट्रान्सपोर्टेशनमध्ये त्यांचा अनुभव असणं गरजेचं आहे. टोटल 42 वॅकन्सी या पदाच्या आहेत. तर यासाठी एज लिमिट जे असणार आहे ते जनरल असेल तर 30, OBC 33, SC ST 35, PWD 40, PWD plus SC ST 45, PWD plus OBC 43. तर या पद्धतीने एज लिमिट त्या कॅन्डिडेटला असणार आहे. अकाउंटंट जे असेल तर रिलेव्हंट डेझिग्नेशन असेल additional accountant, additional junior assistant data entry operator, इन्स्पेक्टरला असेल additional junior inspector, additional marketing executive, additional marketing officer. So असे रिलिव्हंट डेझिग्नेशन त्या पदासाठी इथे दिले जाणार आहेत. संपूर्ण माहिती या PDFमध्ये इथे तुम्हाला अवेलेबल असेल. PDF download करण्यासाठी तुम्ही jute.corp या वेबसाईटलाही जाऊ शकता.
सिलेक्शन क्रायटेरिया जो असणार आहे, तर selection process for the post of account shall consist by CBT, common based test इथे घेतली जाणार आहे. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि शॉर्टलिस्टेड कॅन्डिडेट्सला इथे recruitment दिले जाईल. तर accountant CBT, document verification and final merit list अशा पद्धतीने लावलं जाईल. क्वालिफिकेशन पॅरामीटर आहे जनरल कॅटेगरीसाठी 50% आणि SC, ST, PWD कॅन्डिडेटसाठी 45%. सो अशा पद्धतीने रिक्वायरमेंट इथे आहे. सो डिटेल्स तुम्ही इथे बघू शकतात. त्यांचा क्वालिफिकेशनचा क्रायटेरियाचा डिटेल्स इथे आहेत. अप्लाय तुम्हाला jutcorp.in या वेबसाईटला जाऊन ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायचा आहे. यात तुम्हाला महत्त्वाचे डॉक्युमेंट्स तुमचे लागणार आहेत. फॉर्म फिल करताना ते डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. जनरल कॅन्डिडेटसाठी 250 रुपये फीज इथे आकारली जाणार आहे. SC, ST, PWD candidate यांना कुठल्याही प्रकारची फीज इथे घेतली जाणार नाही. OBC आणि जनरल कॅटेगरीला 250 रुपयेचं फीज इथे आकारली जाणार आहे. सो पूर्ण PDF मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, ग्रुपला जॉईन करा, तिथे तुम्हाला ही अवेलेबल करून दिली जाईल किंवा वेबसाईटवरूनही तुम्ही ही PDF download करू शकतात. याचा टाईम फ्रेम जे आहे तर 1/9/2024, cut off date of calculating age experience, date of commencement of online application 10 तारखेपासून स्टार्ट होतील. लास्ट डेट ऑफ सबमिटिंग जे आहेत ॲप्लिकेशन ते 30/9, 30 सप्टेंबरपर्यंत तुम्हाला भरायचे आहेत आणि एक्झामिनेशनची डेट तुम्हाला ही लवकरच कळवण्यात येईल. कास्टसाठीचा फॉर्मॅट इथे दिलेला आहे फॉर्मचा. बाकी डिटेल्स तुम्हाला या PDFमध्ये अवेलेबल करून दिलेले आहेत. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.